तांत्रिक बिघाडानंतर दिल्लीवरून सॅन फ्रान्सिस्कोसाठी उड्डाण घेतलेल्या एअर इंडियाच्या विमानाला रशियाच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षितरित्या उतरवण्यात आलं आहे. एअर इंडियानं दिलेल्या माहितीनुसार कॉकपिट क्रू कार्गोमध्ये बिघाड झाल्यानंतर या विमानाला सुरक्षित उतरवण्यात आलं. या विमानात दोनशे पंचवीस प्रवासी आणि एकोणीस कर्मचारी होते. या सर्व प्रवाशांना टर्मिनल टूच्या इमारतीत नेण्यात आलं आहे. सध्या एअर इंडियातर्फे प्रवाशांना सॅन फ्रान्सिस्कोला नेण्यासाठी दुसऱ्या विमानाची सोय करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती देखील एअर इंडियानं दिली आहे. दरम्यान मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे भारतासह जगभरातल्या विमानसेवा विस्कळीत झाल्या आहेत. या बिघाडामुळे वेब चेक इनमध्ये समस्या निर्माण झाली आहे. इंडिगो, स्पाइसजेट, अकासा एअर, स्पाइसजेटसह विविध विमान कंपन्यांच्या सेवा विस्कळीत झाल्या आहेत. तर सेवा पूर्ववत पूर्ववत करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत, असं मायक्रोसॉफ्टच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे.